करू सुरू आत्ताच <coughs> सकाळी मुंबईकरांसाठी अतिशय गोड बातमी म्हणजे गेट वे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खातं व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड म्हणून आम्ही जो रेडिओ जेटी तिथे बांधत होतो आमचं कामही तिथे सुरू झालेलं आहे त्या संबंधित काही पेटिशन हायकोर्टमध्ये दाखल झालेले होते आणि त्याची आजच सकाळी माननीय उच्च न्यायालयाने वर्डिक दिलेले आहे निर्णय दिलेला आहे आणि सगळ्याच्या सगळ्या पेटिशन त्यांनी खारिज केलेल्या आहेत आणि एक तीन ऑब्झर्वेशन आम्हाला महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड म्हणून त्यांनी करायला सांगितलेले आहेत ते आम्ही सगळ्या ऑब्झर्वेशनचे आम्ही पालन करू मुंबईकरांसाठी निंबवना त्या एकंदरीत गेटी ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये जे जमणारं ट्राफिक होणारे गर्दी आणि भविष्याच्या दृष्टिकोनातून वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणजे समुद्राच्या एकंदरीत प्रवासासाठी ती रेडिओ क्लब जटी अतिशय महत्वाची होती आम्ही सातत्याने तिकडच्या राहणाऱ्या रा सगळ्याच रहिवाशांबरोबर आम्ही संवाद साधत होतो आलेल्या सगळ्या परवानग्या म्हणजे ट्रॅफिक कंजेशन रिपोर्ट आणि त्याच्यातला असणारा हेरिटेज कमिटीचा रिपोर्ट मुंबई महापालिकेच्या काही परवा सगळ्याच्या सगळ्या परवानग्या आमच्याकडे मिळवल्यानंतरच आम्ही भूमिपूजन केलं आणि त्या पद्धतीचं काम आम्ही सुरू केलं जेटी बांधण्याचं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदार आणि विधानसभेचे अध्यक्ष सन्मान्य राहुल नार्वेकरजी या सगळ्या जणांनी आम्हाला ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आता या रेडिओ जटीचं काम कोर्टा मा माननीय को उच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले आहेत ते नजरेसमोर ठेवून आम्ही गतिमान पद्धतीने ते काम पूर्ण करणार आहोत आणि रेडिओ जटी जे काय आम्ही तिथे बांधणार आहोत त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मुंबईकरांना मदत होईल त्यांचे आयुष्य सुखर होईल आता जो नवीन नवी, नवी मुंबई एअरपोर्ट आता आपण तिथे बांधतोय नवी मुंबई एअरपोर्ट ते रेडिओ जेट म्हणजे रेडिओ जेटी ते नवी मुंबई एअरपोर्ट फक्त चाळीस मिनिटांमध्ये आपण पोचू शकतो अशा पद्धतीचा आमच्या तिकडचा रूट तयार करण्याचा आमचा मानस आहे म्हणून या रेडिओ जेटीच्या निमित्ताने नि, मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईकरांना मदतच होईल म्हणून या निमित्ताने नि, मी उच्च न्यायालयाचं मनापासून आभार मानतो स्थानिक नागरिकांनी वेगवेगळ्या राजकारण्यांशी गाडी घेऊन विरोध करण्याचा प्रयत्न केलेला होता आंदोलनाची भाषा सुद्धा त्यांच्या वतीनं करण्यात आलेली होती तर आता पुढे त्यांचा स्टँड काय असेल त्यांच्याशी तुम्ही पुन्हा एकदा संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहात बघा शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे प्रत्येकाला आपल्या मनातले प्रश्न उचलण्याचे अधिकार आहेत मी गेल्या आठवड्यापर्यंत जेव्हा जेव्हा ते नागरिक माझ्याकडे यायचे मला प्रश्न विचारायचे मी सगळेचे सगळे त्यांना वेळ द्यायचो त्यांचे प्रश्नाची उत्तरं द्यायचो सगळ्या पद्धतीने मदत म्हणजे सुप्रीम कोर्टपर्यंत गेलेला हा विषय माननीय हायकोर्टाने पण तो विषय एक विषय कळला की हा मुंबईकरांच्या हिताचा प्रकल्प आहे कोण वैयक्तिक तिथे जेटी बांधत नव्हतं पण आज ज्या पद्धतीने गेटी ऑफ इंडियाकडे मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जमते लोकांना त्रास होतो आता त्या ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये काही अपघात पण झालेले लोकांना बोटीतून उतरताना मला असं आठवतं त्या कधी वाचलं होतं की माजी मुख्यमंत्री आदरणीय फड पृथ्वीराज चव्हाणजींच्या पत्नीचा पण एक अपघात तिथे बोटीतून उतरताना झालेला अशा असंख्य विषय घटना ज्या तिथे घडायच्या त्याच्या सगळ्याचा आम्ही अभ्यास केला म्हणून त्या पूर्ण ट्राफिक आणि गर्दीला कमी करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही जेटी प्रस्तावित केलेली कोणालाही जोर जबरदस्ती न करता कोणाच्या इच्छेच्या विरोधात न जाता आम्ही हा विषय केलेला होता आणि मला आज समाधान आहे मानेने उच्च न्यायालयात आमची भूमिका कळली आणि त्या दृष्टिकोनातून एक चांगली जजमेंट दिलेली आहे स्थानिक बोट चालकांनी सुद्धा मिळत होते आता या नवीन मुळे एकंदरीत किती स्लॉट उपलब्ध होऊ शकतात किती बोटी पार्किंग बघा जवळपास वीस बोटीची तरतूद इथे आहे यॉट ज्याला आपण म्हणतो वीस बोटीची तरतूद आपलं पार्किंगच्या स्लॉट इथे आहेत जवळपास दीडशे गाड्या आपण इथे उभं करू शकतो जे आज जे तुम्हाला कुठे रस्त्यावर उभे राहताना दिसतात कुठेही पार्किंग होत असताना दिसतात ते सगळ्या गाड्या आता तुम्ही ह्या जटीच्या इथे येऊन पार्क करू शकता जेणेकरून तुम्हाला ट्रॅफिक पण आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तिथे कमी भेटेल म्हणून ह्या जटीचा फायदा लोकांनाच मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे हे आता कोर्टाने पण मान्य केलेलं आहे सिग्निफिकंट डेव्हलपमेंट रिलेटेड टू द रेडिओ क्लब जटी नियर गेट वीस आय थिंक दिस इज अ व्हेरी लँडमार्क जजमेंट दॅट द ऑनरेबल हाय कोर्ट हॅज गिव्हन टुडे रेडिओ द जेटी दॅट हॅज बिन दॅट वॉज बीन बिल्ड बाय द महाराष्ट्र मेरिटाईम बोर्ड अँड द पोर्ट डिपार्टमेंट ऑफ महाराष्ट्र द होल इंटेन्शन वी आय एन बिल्डिंग दिस जेटी वॉज व्हेरी क्लिअर दॅट वी वॉन्टेड टू रिकंजेस्ट द एरिया दॅन वी वॉन्टेड टू हेल्प द लोकल रेसिडेंट दॅ सो दे कॅन मूव अराऊंड मोर ओपनली दॅट अँड ऑल्सो द योर्स दॅट यूज टू यॉर्स ऑल द बोट्स दॅट यूज टू बी पार्क अराउंड द गेट वे ऑफ इंडिया विच यूज टू ओनली इनक्रीज द इनकनव्हिनियंट टू द सिटिजन मुविंग अराऊंड दॅट बिकॉज ऑफ देडिओ जेटी दे वॉज अ लॉर्ड ऑफ थॉट बिहाईंड द एन्टर प्रोसेस की हाऊ वी कॅन डिकंजेस्ट द एंटायर एरिया हेल्प द लोकल रेसिडेंट टुडे बिकॉज ऑफ द जजमेंट गिव्हन बाय द ऑनरेबल हायकोर्ट हू हॅज रिजेक्टेड ऑल द पेटिशन दे हॅव गिव्हन अ सर्टन थ्री डायरेक्शन विथ द महाराष्ट्र मेरीटाइम बोर्ड अँड द पोस्ट डिपार्टमेंट हॅज टू फॉलो वी विल ओबे ऑल द ऑब्झर्वेशन अँड डियरेक्शन गिव्हन बाय द ऑनरेबल हायकोर्ट अँड वी विल इन्शुअर दॅट द जटी इज कम्प्लीटेड इन टाइम अँड एव्हरी वन हू इस हू विल ट्रॅव्हल टू द जटी अँड हू लिव्स अराउंड दॅट वील ओनली अंडरस्टँड की दिस वॉज ओनली फॉर देअर बेनिफिट एज वी हॅव ऑलरेडी अनाऊन्स्ड बाय द आर बाय पोस्ट डिपार्टमेंट दॅट वी वॉन्ट टू एनकरेज वॉटर ट्रान्सपोर्ट वन मेजर प्रोजेक्ट दॅट वीव टेकन इन हँड इज द मुंबई वॉटर मेट्रो ऑन द लाईन ऑफ द कोची वॉटर मेट्रो वी हॅव आयडेंटीफाईड एट एट डेस्टिनेशन विथ इन द मुंबई एम एम आर रिजन सो वन डेस्टिनेशन वॉज ऑल्सो विथ द रेडिओ जेटी द अनद बेनिफिट ऑफ द रेडिओ जेटी इज द न्यू नवी मुंबई एअरपोर्ट दॅट इज कमिंग अप इन नवी मुंबई विच इज ऑल्सो इंटरनॅशनल एअरपोर्ट एनी वन ट्रॅव्हलिंग फ्रॉम द नवी द रेडिओ क्लब जेटी कॅन ट्रॅव्हल टू द न्यू नवी मुंबई एअरपोर्ट इन जस्ट फोर्टी मिनिट्स सो दॅट दॅज अ लार्ज अमाऊंट ऑफ बेनिफिट्स वेट यू कॅन कट अ लॉड ऑफ ट्रॅव्हल टाईम थ्रू दिस वेरियस जेटीज अँड उदर द वॉटर ट्रान्सपोर्ट दॅट वी आर प्रपोजिंग तो आय एम व्हेरी कॉन्फिडेंट विथ अ कांड ऑफ इज दॅट द मुंबई कर्ज हॅव गॉड ड्यू टू मेट्रो नेटवर्क दॅट वी हॅव इन मुंबई टुडे वॉटर मेट्रो विल ओनली हेल्प इन सेविंग अ लॉड ऑफ टाईम फॉर मुंबईकर हिंदी बोले हा हिंदी आज आम्हाला येतो ना तुला याच्यात तरी इंटरेस्ट नाही आहे माझा मेन मुद्दा संपूर्ण मुंबई आमारे हायकोर्टने आज एक बहुत इम्पॉर्टंट महत्वपूर्ण जजमेंट द्या आहे जहाँ जो हम लोग रेडियो क्लब जेटी के रेडियो क्लब के पास जो जेटी हमारा महाराष्ट्र मेरी बोर्ड हमारा पोर्ट्स डिपार्टमेंट का काम शुरू हुआ था उस बारे में जिस जि कई हमारे लोगों कई वहां के रेसिडेंट्स ने पटिशन डाले थे उसके अगेंस्ट उस सारे के सारे पटिशन्स अभी हाई कोर्ट ने खारिज कर दिए हैं सर्टन ऑब्जर्वेशन हमको दिए हैं जिसको हम मेरीटाइम बोर्ड के माध्यम से और हमारे पोर्ट्स मिनिस्ट्री के माध्यम से हम फॉलो करेंगे और ये जो जेटी जो रेडियो क्लब के पास जेटी हम बांधने वाले हैं उसके वजह से बड़े पैमाने मुंबई मुंबईकरों को उसकी मदद होगी सदा में और सबसे महत्वपूर्ण जिस तरीके से हम लोग मुंबई वाटर मेट्रो इंट्रोड्यूस करने वाले हैं आठ रूट हमने एमएमआर रीजन के अंदर हमने आइडेंटिफाई किए हैं उसी तरीके से एक और एक रूट हमने आइडेंटिफाई किया है जहां से हम रेडियो जेटी में बैठ के आप डायरेक्ट जो नया मुंबई नवी मुंबई एयरपोर्ट आ रहा है उसको 40 मिनट में उसको कवर कर सकते हैं तो इसके वजह से ये जो रेडियो जेटी जो हम बांध रहे हैं इसके वजह से रेडियो क्लब जेटी जो हम लोग बांध रहे हैं उसके वजह से बड़े पैमाने पे हमारे मुंबई करों को मदद हो पाएंगे देखिए अभी अभी उस हम लोग ऑटो ट्रांसपोर्ट जो प्रपोज करने वाले उसको अलग अलग साइज के वेसल्स है जिसको जिस वेसल में बैठ के जाना है इम्पोर्ट है नहीं की वो रूट एस्टेब्लिश होना अगर आप रेडियो जेटी पे आज जिसको आपको डेढ़ दो घंटा आप सोचे अगर आपको गेटवे ऑफ इंडिया से लेके नए नवी मुंबई एयरपोर्ट जाना है तो फिर आपको कितना घंटा लगेगा ये तो हम लोग फोर्टी मिनट्स में आपको उधर पहुंचा रहे तो ये सारे बेनिफिट उसको है डिपेंडिंग ऑन द साइज ऑफ द वेसल दैट वी गो तो प्रपोज तो उसके ऊपर आपको ट्रेवल आप कर पाओगे सर पार्किंग पार्किंग अब बीस लोगों बीस यॉट के पार्किंग की स्पेस हमारे रेडियो क्लब गेटिंग में रेडियो क्लब गेटिंग पे होगी उसके साथ डेढ़ सौ गाड़िया वन फिफ्टी गाड़िया आप उधर वहाँ पार्क कर सकेंगे उसके वजह से वो जो आज जो कुछ ट्रैफिक वो गेटवे ऑफ इंडिया में आपको दिखता है उसको बड़े पैमाने पर वो कम हो जाएगा और आम मुंबई को उसको मदद होगी आपकी गवर्नमेंट आपको उसके लिए तैयारी करो सुप्रीम कोर्टियसली उसको चैलेंज करेगी तो मगर ऑलरेडी सुप्रीम कोर्ट ने वापिस ये केस हमारे पास भेजी है ऑलरेडी सुप्रीम कोर्ट में जाने के बाद वापस सुप्रीम कोर्ट ने कहा है कि यू इट इज गो इन फ्रंट ऑफ द हाई कोर्ट एंड द हाई कोर्ट हैज गिवन अ वेरी सेंसिबल जजमेंट टुडे दे हैव आल्सो टोल्ड अस टू डू अ सर्टेन चेंजेस तो मुझे लगता है कि अभी जो हमारे रेसिडेंट्स है जिनके, जिनको आज भी हम लोग बार बार उनके साथ बैठने के लिए मैं आज भी तैयार हूं कि हम लोग उन्हीं के लिए बांध रहे हैं हम मैं खुद के लिए जटी नहीं बांध रहा हूं तो उसके बाद भी अगर उनको अगर कुछ क्वेश्चन रहेगा तो मेरे पास कभी भी आ सकते हैं वी आर ओपन टू ऑल काम ऑलरेडी सुरू हो चुका आहे ऑलरेडी ट्वेंटी पर्सेंट काम सुरू हो चुका आहे वी आर अँटिसिपेटिंग बाय नेक्स्ट मार्च और मे काम खतम होत गणपतीत आपण वेळख्यात अडकलं नाही बाबा त्याला परवानग्या लागतात आपल्या देशामध्ये हा वेळख्यात वेळख्यात हे असे शब्द करून तुम्ही तुमचं चॅनल मला चालू नका चांगल्याला चांगलं म्हणा गणेश चतुर्थीच्या टायमाला विघ्न तुम्हीच शब्द टाकून असे आणू नका आमची जी प्रक्रिया सुरू आहे प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे पहिल्या बोटीमध्ये तुला पहिलं बसून आणि घेऊन जाईन गावी आणि परत सोडायचं का नाही परत मी ठरवेल <laughs> कुठलं गाव तुझं आम्हाला वेळ काय वेळ काय बोलतो पहिला जाणार गपचूप लपून तुम्हाला बोटीत त्या वेळ काय बोलतो हे कोकण म्हणता त्याला म्हणून आम्हाला खेकडे मोजले जातात ना म्हणून असं होतं ते एक दिवसाचं टांग खेचायची हे ठाक ठेव रे बाबा तुझं कुठे इलेक्ट्रिक इलेक्ट्रिक मोटरटॅक्सी हे आपलं केंद्र सरकारने अतिशय चांगले प्रकल्प आमचे सोनवालजींनी याबद्दल आम्हाला प्रेझेंटेशनही दिलेलं बघा सागरा सागरी म्हणजे जे काय वॉटर ट्रान्सपोर्ट ज्याला आपण म्हणतात समुद्राच्या मार्गाने आपण जे काय आपण जो का प्रवास सुरू करतोय त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना ह्याचा फायदाच होणार आहे केंद्र सरकार पण मोठ्या प्रमाणामध्ये ते असे रूट तयार करतायत आम्ही राज्य सरकार म्हणून पण एम एम आर रिजनमध्ये आणि आता एम टू एम बद्दल जे तुम्ही उल्लेख केला चारही बाजूने जसं बाहेरच्या देशामध्ये आपण बाहेरगावी गेल्यानंतर एक जागी तर दुसरी जागी आपण पाण्यानी जसं प्रवास करू शकतो समुद्राच्या मार्गाने तसंच मोठ्या प्रमाणामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही त्याला प्रोत्साहन देतो सर आपने पहले को दिया था कि मोहम्मद अली रोड और बैरामपाड़ा में मराठी बुलवा के दिखाओ वहां नहीं लेकिन कोरन में एक मुस्लिम टैक्सी ड्राइवर से कल मराठी बुलवाई गई है और जबरदस्ती से धमकाया गया उन्हें और आज दूसरी तरफ मेला रोड में कांग्रेस मराठी पाठशाला चला, चला रही है जहां पर मुस्लिमों को मराठी सिखाने की उनकी ये पहल शुरू की गई है देखिए ऐसा है कि ये सारी चीजें हम लोग बोलने के बाद करने की क्या जरूरत है पहले से कोरोना मैंने जैसे बोला आजान को मराठी में लिखा बोलने को बोलो उनको पांच वक्त का आजान ये एक दो जनों को बोलने का वो नौटंकी करने का ये तो हम लोग अभी हमारे त्रंबकेश्वर मंदिर के पास जय श्री राम नाम के दुकान होते हैं फूल वालों के अंदर अब्दुल बैठा रहता है तो कुछ नया चीज नहीं है ये हम लोग को हम सब ये सब ये जो कि नौटंकी है ना हम अच्छी तरह से पहचानते हैं आज मिरावट में कांग्रेस मुस्लिमों को मराठी सिखा रही है पाठशाला साल शुरू किया हम हाँ फिर पाठशाला का जरूरत है मदरसा में मराठी चालू करो ना सबसे आसान है अलग पाठशाला करने की जरूरत ही नहीं है महाराष्ट्र में बहुत मदरसा है वहाँ उर्दू के बजाय आप मराठी शुरू करो ना उधर आपका मेहनत कम हो जाएगा का है आपके आपके से मीडिया में आने के लिए नौटंकी करने की जरूरत है आपके मुल्ले मौलवी को बोलो अच्छी तरह से मदरसा में सिखाओ उधर हम लोग को भी समझ जाएगा ना कि मदरसा सच्ची में पढ़ाई के लिए वना पुकड़ में गन बिन तो मिलते हैं उधर सब तो महाराष्ट्र सरकार लोक राज्य नाम का एक मैगजीन चलाती है लेकिन वो मैगजीन उर्दू में आना था जो तो ठाकरे जब मुख्यमंत्री थे कोविड काल में वो बंद हो गया था रई से कर मांग कर रहे हैं फिर से तो उर्दू शुरू किया जाए अभी वो मैगजीन के बारे में मेरे को मालूम नहीं और उर्दू पढ़ने वाले लोग बहुत हमारे पास बहुत कम है बहुत गिनो चुनाई है उद्धव ठाकरे के अढ़ाई साल के वो मुख्यमंत्री के काल में उर्दू भवन भी बांधने की कोशिश हुई थी हमारे भाईकला में तो इस तरीके के जिसको ज्यादा उर्दू उधर पढ़ने वाले ही कम है तो ऐसा मैगजीन इस तरीके से निकाल के सरकार ने अपना पैसा खराब नहीं करना चाहिए चला